Ommii vlogs तुमचं स्वागत आहे. आज व्लॉगचा तिसरा दिवस. मस्त की झोप बीप झालेली आहे, आंघोळ बिंघोळ बाकी आहे जरा. आईनं काहीतरी बनवलं ना स्पेशल, बोलली चल उठ आणि लवकर खा, नंतर काय ते आंघोळ बिंघोळ कर. तर मग बघूया काय केलं स्पेशल, चला बघूया. तर मग आजचा मेनू काय आहे?
मी कशी लावले बघा इथे मेनू बघ.
वा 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 वा, मसाला डोसा. शब्बास. ती बघ करपात. मुंबईत असं टाकलं असतं ना मस्त आहे की काम होईल.
स्टॉल टाकूया एक मुंबईत.
हम्म. चल लगेच.
स्टोन काम बसून झालं असतं आणि गॅस पण नाही फुकट गेला असता.
मग
ते काय वायसर बंगला हे लावला ना.
हाय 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 हाय. आंब- उद्या आंबोळी कर.
आंबोळीने हे सारखंच.
तर मग आजचा मेनू मसाला डोसा. चला मस्त पैकी खाऊया. हम्म?
ठीक आहे, माझं तोंड नको दाखवू. हा माल माल.
तर मस्तपैकी मसाला डोसा तयार आहे आणि सोबतीला एक नंबर. गावी एक नवीन नवीन पदार्थ चालू असतात सकाळचे. आई सगळा बनवून देणार मी इल्यावर इकडे. मग काय नुसती मजाच मजा. चला खाऊया पटापट आणि बघूया मग पुढचा प्लॅन काय. तर नाश्ता बिष्टा झाला मस्तपैकी करून. आता आईनं शेंगा ठेवला उकडून. म्हटलं घरात गरम होता ना जरा कलमात बसू गेलं जरा मस्त आहे की हवेशीर एकदम कलमावर बसून खाऊया.
एकदम मस्त झाडांच्या मध्ये बसून हवा आणि लागता चांगली. इकडे आंबे काढून झाल्यावर हय पाठी जागा एक, थंय पत्ते बित्ते खेळूक बसतात मस्त की झोप लागतात, दुपारचे झोपतात. आता कसे सगळी पाना बिना पडली आहेत ना, आता पावसाच्या अगोदर सगळा बेनून वातर करते, सगळा भाजवळीक टाकते पतेरो एक गोळा करून. जरा शेंगे खाऊया. गावी सगळं ह्याच असतं. इकडे आल्यावर सगळा मुंबईचा पिझ्झा बर्गर बंद, फक्त घरातला खाना. ह्यावर्षी आंबे जरा कमी होते सगळ्यांचेच, आणि आमचे थोडे लवकर होते, बाकीच्यांचे लवकर इले आणि लवकर संपले. मे महिन्यापर्यंत कोणाचे एवढे राहिलेच नाही आंबे, नाही तर प्रत्येकाचे असतात आंबे मे महिन्यापर्यंत. तरी पण येऊन ठेवला नाही होते माका आंबे. आताच्या काय रोज आंबेच खातोय. चला
A few moments later.
काय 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 करतो?
बघ मासे मासे
आ काका आणला
हम्म.
खायचे
ते पहिल्यापासून कोणतरी दिलं.
मग ते आता दुपारी की संध्याकाळी?
संध्याकाळी ठेवतं, दुपारी काय खाणार.
हा कालान कर तिकला का तिकला मस्तपैकी. सिमर तेंका घाल एक
ती मेली.
कसं झालो बर एंडो. बघ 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 मोठे नाही भेटत मासे. हो बहिणी खाल्ला नाही घेतला
मोठे नाही भेटत, मोठे गेलो तर भेटत. ते रोज भेटलो मोठं
खायचो.
शेरू शेरू.
हम्म मग फ्राय केला आजचा.
हम्म.
कालवा बिलवा नाही भेटत.
भेटत काला
हां
जाऊ हवा हय आणीत नाही, हय आणून काय हांडे जळ सोड असतो तो टाकलेला कशीच तरी लागतो
दुपारी चुलीत टाकते अशीच.
असेच.
हम्म.
तर मस्त आहे की आज संध्याकाळी मासे खाऊक भेटतील, ताजे ताजे ताजेच आहेत ना कालचे खायचे
हं. दर्यातले ताजे.
दर्यातले मासे संध्याकाळी भेटतील खाऊक.
A few moments later.
चला आता आंबे खाऊया, फ्रीजमध्ये ठेवलेले.
हं?
आंबे कापून ठेवले होते फ्रीजमध्ये. आला
थांब लावतोय.
आंबे वय हो, आंबे वय
हा कोणा दाखवतो
युट्यूबवर जाणार. काय करा आ
एक हातभर गेलो वाद झालं मागे.
खयचो
हम्म,
कापो.
कापू.
शाबास,
खा बाबा खा.
Fanas खाऊया. मुंगळे लागले बांगले ते का
ते गोडसण लागले.
वर उचल पोटी हेका लागता ना.
काय गे,
म्हातारे गजाली नाहीये. आता आता काय करता
तुम्ही शिकवलास ना.
ते गाडये जावले
भाजी
कोण.
कापो Fanas खाऊया. गोड आहे गे
गोड हा चांगलो हा. मी खाल्लंय नाही तो खाले. मी खायत नाही तो चगळून चगळून खाल्लंय.
अम्मा.
<laughs> चघळून खाल्लं बाबा.
तर कवळी कशा दिलेली मग?
ती जळी इकडे तिकडे हलतात हो.
<laughs> लावशी तेव्हा फिट होय.
अरे बाबा, तुझ्या काकांची सवय झाली आहे तिका. उगाच दिसतो काय कळत नाही. चावू काय चावून बघायचा, तुटली तर तुटली काय रे.
हो,
हम्म.
तुटली तर तुटली, परत कोण लावीत?
ए, अहो पण ती तुटणार कशी?
एकदा लागताना
<laughs>
लागताना मुश्किल.
तुम्ही धुतास म्हणून ती ह्या होता, तुटूक काय झाला आहे का?
लाडू खाल्लास टरटरवून तरी पण तुटणार नाही. इकर बघूया, माहिती का?
काय
<laughs>
आता हा खय ती ह्याच्याकडं ना.
कापो Fanas अजून बरको एकदम असो बुळबुळीत असता, बरको नाही गे.
हय कोण हाणता बरं कोणी आपलं पक्यान पण भाजी होईल.
आणूच जाऊ, बरक्याची भाजी भारी होता ना.
हम्म. आणूक नको.
हटळे ह्या करूक ठेव उकडूक.
A few moments later.
तर आता मी दुकानातच जायचंच होतंय आंघोळ बिंघोळ करून. तवसर मला करवंद दिसली बाजूक, एक दोन हजार जास्त नाही. थांबा तुमका दाखवूया. काट्या जर या कोवळा अजून खंय गेलं बघा Kokancho raanmeva. अजून दोन तीन थोत पुढे पण काट्यात ना जाऊच लागत माका. हम्म पिकूच्या ती आता उद्या भेटती माका. मजा आली आज. आज आंबे पण झाले, कापे गरे पण झाले फणसाचे. नशीब चांगला की करवंद पण भेटली. पहिला खाल्ले तर चांगला होता, ह्या आंबट निघाला जरा. चाललंय दुकानात आहे इकडे. आज मस्तपैकी सगळ्या Kokancho raanmeva खाऊक भेटलो. संध्याकाळी आज मासे पण होत, काकान पकडून आणलेले. आजी दुपारी सोलं होती, तर काय संध्याकाळी मजा येत. चिकनपेक्षा मासेच बरे वाटतात वेगवेगळे. सारखा आपला चिकन गरमीत ना बरा पण नाही जास्त. चला आता दुकानात जातोय.
रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
आधी कालवानी चावता.
काय करता गे
कालवा
आईला?
तू इलोस म्हणून.
काय म्हणतं?
मग
मस्त की कालवा होत, छोटी होत काय
हम्म.
फ्राय होती वाटतंय. कधी उद्या करू का? हा आता करत?
उद्या आता का? आता कांद्यावर घालते.
हा हा आई फ्राय नाही करत? फ्राय कालवा मस्त की कालवा खाऊया.
उद्या कांद्यावरची चांगली करू होती मग सकाळी भाकरी.
चालेल चालेल चालेल.
काय पण ते अशी एवढी.
तर आज मस्त की काय नाही काय खाऊक भेटला, करवंदा, आंबे बिंबे, मसाला डोसा आणि आता रात्री कालवा. आता साफ करून ठेवतो, उद्या करतील वाटतं. तर मग ब्लॉग आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.